माझे नाव दिव्या कैलास शेलेकर, इयत्ता सातवी, तुकडी ड. शाळेचे नाव आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, शेंदुर्णी. माझ्या भाषणाचा विषय आहे आज शिवराय असते तर. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मूठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले ते राजे म्हणजे शिवछत्रपती होते. आज महाराष्ट्रात कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो, तिथे शिवाजी राजांचा उल्लेख आला नाही असे होत नाही. मराठी माणसे आजही मोहीम पार पाडताना जय भवानी जय शिवाजी असाच जयघोष करतात. राज्य कसे असावे याचा आदर्श सांगताना आजही शिवाजी राजांच्या स्वराज्याची आठवण येते. असे आज शिवाजी राजे असते तर. आजही आपल्या देशातील राजकीय अंधाधुंदी पाहिली की असं वाटते इथे शिवाजी राजांसारखा नेता हवा. असे एकही क्षेत्र नाही की जिथे भ्रष्टाचाराचा भस्मासूर पेटला नाही. अनेक कायदे केले, शिक्षेचा धाक घातला, तरीही भ्रष्टाचाराला आळा बसला नाही. शिवाजी राजे महाराष्ट्रात आले तर हे सारे पाहून ते दुःख त्यांना दुःख होईल. तळे राखणारेच तळ्याचे पाणी चाकत आहे हे पाहून राजांना दुःख होईल, कारण तर ते न्याय अत्यंत न्यायनिष्ठाळू होते. अत्यंत खाली पडलेला आंबा मालकांना न विचारताचा गुन्हा केला जाईल. प्रत्यक्ष त्यांनी आपल्या गुरुला दादाजी कोंडदेवांनाही सजा केली होती. सत्ताधीशांना शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. शिवाजीराजे आले तर ते भ्रष्टाचाराचा हद्दपार करतील हद्दपार करतील. तिथे शिवाजीराजांच्या राज्यात गुन्हेगारीला जागा नव्हती. आज सर्वत्र मातलेली गुन्हेगारी राजांना रुचणार नाहीत. राजांच्या राज्यात ज्या शिस्त होत्या त्या ते पुन्हा सुरू करतील. चोरी करणाऱ्याचा हात कलम केला जाईल. मराठी राज्यभाषा झालेली पाहून राजांना आनंद होईल, परंतु ते भाषे आपल्या कानावर येणारी भाषा शुद्ध नाही म्हणून ते दुःखित सुद्धा होतील. हे सारे पाहून राजे सत्ता आपल्या हाती घेतील आणि महाराष्ट्रात महत्त्वाच्या जागेवर ते गुणी माणसाची नेमणूक करतील. राजांचा सर्व कारभार पारदर्शक असेल, तिथे लाचलुचपणा व भ्रष्टाचाराला जागा नसेल. महाराजांच्या आपल्या प्रजेवर कसे प्रेम होते, जात पात धर्म कशाला थारा नव्हता. शिवाजी राजे अवतरले तर खरे धर्मातील राज्य निर्माण होईल.
शिवाजीराजे आपल्या रयतेसाठी झटणारे. शिवाजीराजे नवनवे उपक्रम सुरू करतील, पण ते पार पडतायत ना, कुठे भ्रष्टाचार होत नाही ना, यासाठीही ते झटतील. शिवाजीराजे आपल्या रयतेच्या सुखाचा रात्रंदिवस विचार करतील. आपल्या प्रजेच्या सुखात विघ्न आणणाऱ्यांना ते कडक शासन करतील. आजच्या विज्ञान युगात विज्ञानाचा उपयोग विज्ञानाचा उपयोग प्रजेच्या हितासाठी कसा होईल याचाच ते विचार करतील. अशा प्रकारे आज महाराष्ट्रात आनंद भुवन उभे केल्यावर जसे आले तसे ते निघूनही जातील. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, तुझ्यासारखी आई मिळाली त्याला, तुझ्यासारखी आई मिळाली त्याला. आई त्याचे भाग्य उजळवले ग तू, आई त्याचे भाग्य उजळवले ग तू. स्त्रियांचा आदर करायला शिकवले ग तू, स्त्रियांचा आदर करायला शिकवले ग तू. खऱ्याची साथ द्यायला शिकवले ग तू, खऱ्याची साथ द्यायला शिकवले ग तू. त्याच शिवबांना जन्म दिला ग तू, त्याच शिवबांना जन्म दिला ग तू. धन्यवाद.